आमचा जन्म जाधवांच्या घरी झाला तेव्हा आनंदाने दारादारात रांगोळ्या काढल्या गेल्या, तोरण लावली गेली, हत्तीवरून साखर वाटण्यात आली आणि आमचं नाव जिजाऊ असं ठेवलं.
वीरकन्या वीरपत्नी, वीरकन्या वीरपत्नी जिजाऊ राजमाता. त्यांच्या पोटी जन्म आला, त्यांच्या पोटी जन्म आला महाराष्ट्राचा भाग्यविधाता, महाराष्ट्राचा भाग्यविधाता. सन्मान्य व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग आणि इथं उपस्थित माझे मित्रमैत्रिणी, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव तेजस्विनी. आज 12 जानेवारी स्वराज्य जननी राजमाता जिजाऊ यांची जयंती.
काळीज वाघिणीचं लागतं, वाघाची आई बनायला काळीज वाघिणीचं लागतं. म्हणून तर जिजामाता तुमच्या चरणापुढे माझी मान सदैव झुकते. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील गुरुजन वर्ग व इथे जमलेल्या माझ्या छोट्या मोठ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला जिजाऊ माता यांच्याविषयी काही दोन चार शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांततेने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती करते आणि माझ्या भाषणाला सुरुवात करते. राजजननी राजमाता मायसाहेब जिजाऊ यांच्या कार्याबद्दल माहीत नाही असा एकही माणूस सापडणार नाही. त्यांनी स्वराज्याचे स्वप्न बघितलेच नाही तर ते सत्तेत सुद्धा उतरविले. आई जगातील सर्वात महान योद्धा. आई म्हणजे प्रेम, आपुलकी, त्याग, जिद्द, प्रेरणा आणि संयम या सर्व गुणांचा.
आज 12 जानेवारी राजमाता जिजाऊ यांची जयंती आहे. सर्वप्रथम राजमाता जिजाऊ यांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. राजमाता जिजाऊ या एक थोर पराक्रमी व आदर्श माता होत्या. त्यांचा जन्म 12 जानेवारी 1598 रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव लखुजीराव जाधव व आईचे नाव म्हाळसाबाई असे होते.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव ऐश्वर्या आहे. आज 12 जानेवारी म्हणजेच राजमाता जिजाऊ यांची जयंती. राजमाता जिजाऊ यांचा जन्म 12 जानेवारी 1598 रोजी बुलढाणा या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव
भोसल्यांची सून, जाधवांची कन्या, भोसल्यांची सून, शिवबाची माता, शिवबाची माता, भाग्य कोणते, भाग्य कोणते अधून, हिंदवी स्वराज्याची पताका, हिंदवी स्वराज्याची पताका नभी अभिमानाने डोलते, नभी अभिमानाने डोलते.
यांचे नाव आपल्या ओठावर आहे. जिजाऊ माता, जय जिजाऊ हे शब्द ऐकताच प्रचंड ऊर्जा आपल्यामध्ये येते. जिजाऊ.